ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतलेला आहे की काही मंडळीनं प्रश्न विचारलेला आहे आपल्याला तो की महाराज म्हणले तुम्ही मंत्र साधना करता म्हणतात, मग नेमकं मंत्र साधना केल्यानंतर आम्हाला फरक कसा पडेल आणि त्यासाठी आम्ही काय करावं लागतं? तर याच्या अगोदर एक मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही काय करायचं ते. हे पहा, मी मंत्र साधना तुमच्यासाठी प्रार्थना ह्या गोष्टी करतो, कारण हे करण्यामागचं कारण हेतू काय आहे? मी पूर्वी काय करत असे की <coughs> तुम्हाला काही गोष्टी करायला सांगत असे, पण तुमचं मन मी जेव्हा सांगतो त्यावेळेस हो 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 म्हणतात, नंतर तुमचं मन विचलित होतं. त्याच्या मागचं कारण म्हणजे आजूबाजूचं वातावरण तुमच्या असणारं, म्हणजे कसं की मी सांगितलंय कुणीतरी वेगळंच सांगतं काहीतरी, ह्या देवाची सेवा करा, त्या देवाचं करा, त्या संताचं करा वगैरे, कुणी बाबाचं करा, कुणी समर्थांचं करा, कुणी काही काही सांगतं आणि त्यामुळं काय होतं, आपलं मन विचलित होतं. म्हणजे कुणाचं मी करू नेमकं? मग मी जे सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या तुम्ही व्यवस्थित करत नाहीत, कारण तुमचं मन ही स्थिर राहत नाही आणि मन स्थिर राहत नसल्यामुळे तुम्हाला ते प्राप्त होत नाही, जे तुम्हाला हवंय ते प्राप्त होत नाही आणि तुम्ही वर्षानुवर्षे त्या समस्येमध्ये ग्रासलेले असतात. माझंच म्हणून नाही तर तुम्ही कुणाचंच व्यवस्थित करत नाहीत. कधीही आपण एका मनाने, एका चित्ताने, एकावर विश्वास ठेवून गोष्टी कराव्या लागतात. म्हणतात ना, दगडावर विश्वास ठेवला आणि जर दगडावर पूर्ण 100% आपण विश्वास ठेवला तर ते दगड पावतो. दगड सुद्धा देव असतो, होतो, देवाची शक्ती येते, देवत्व येतं त्या दगडामध्ये, पण आपली तेवढी श्रद्धा असणं गरजेचं असतं. तसा प्रकार आहे. तुम्ही धरसोडपणा करतात ना, त्यामुळे हे प्रॉब्लेम तुमचे सुटत नाहीत.
त्यासाठी मग तुम्हाला मी सांगतो ना की तुम्ही एकाग्रता मनाने, आता मी समजा मी तुमच्यासाठी मंत्रसाधना करतो आणि ज्याने ज्याने विश्वास ठेवला आहे ना, खूप मंडळीत माझ्यावर खूप विश्वास ठेवतात, मी म्हणन तेच त्यांचं, खूप मंडळीत. आणि मग तशा मंडळी मला समजतात आणि ते समजत असल्यामुळं माझं लक्ष सुद्धा त्यांच्यावर असतं. मग मी प्रार्थना करतो, त्यांच्यासाठी करतो की त्यांचं खरंच भलं व्हावं, त्यांची समस्या नक्कीच सुटावी. मी मंत्रसाधना केल्यानंतर मंत्रसाधनेत काय करतो, सर्व ग्रहाचे जे आपले ग्रह आहेत त्यांची पूजा असते, मंत्र असतो, सर्वांना सर्व देवदेवतांना आव्हान करून बोलून घेतल्या जातं आणि तुमच्यासाठी एक मंत्र केला जातो. तुमचं मन ही एकाग्रता करण्यासाठी प्रयत्न केला जातो आणि ते मन एकाग्रता झालं की तुमच्यासाठी प्रार्थना केली जाते की तुम्ही सुखी समाधानी असावं, आनंदी असावं, तुमची काय जी समस्या आहे ती दूर व्हावी, याकरता मी प्रार्थना करतो. मी प्रार्थना करतो आणि तुम्ही सुद्धा प्रार्थना कुणासाठीही करू शकता, तसं काही नसतं. प्रार्थनेमध्ये एवढा प्रभाव आहे, एवढी शक्ती आहे. तुम्ही जर आतल्या मनाने हृदयातून जर प्रार्थना कुणासाठीही केली तर ते सक्सेस होते, सफल होते. कारण त्याचा मला खूप अनुभव आहे, खूप अनुभव आहे. मी दररोज सगळ्यांसाठीच मनातूनच करतो, वर उपचारे कुणासाठीच प्रार्थना करत नाही. असं सगळ्यांसाठी जेवढ्यांनी माझ्याकडे नाव नोंदवलं असतं, जे संपर्कात आहेत त्या मंडळींसाठी मी मनातून एकदम श्रद्धेनं इकडे तिकडे मन न विचलित होता त्या समोरच्या व्यक्तीसाठी शंभूकडे प्रार्थना करतो. सर्व देवदेवतांना आव्हान केलेलं असतं, त्यांच्यापुढे तुमचं घराणं मांडलं जातं. पण तुम्ही तेवढेच तुमच्या ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी स्थिर असणं गरजेचं आहे. आता मी इकडे प्रार्थना करतो, अमुक अमुक याचा मंत्र म्हणतो आणि तुमचं मन ही इतर देवावर भरकटत असतं, याचा त्याचा जप करता, ह्या देवाचं करू का त्या देवाचं करू. मग काय होतं, आमची प्रार्थना फेल होते, आमची मंत्रसाधना ही फेल होते. आणि तुम्ही उद्याच्याला म्हणायला तयार असतात की माझं असं व्हायला लागलं, माझं तसं व्हायला, माझी समस्या सुटत नाही. नाही हो सुटत, कशी सुटल? समजा तुम्ही मला कॉल केला, तुम्ही मला इकडे कॉल करत आहात आणि मी उचलला तर ते तुमचा माझा संवाद होईल. तसं मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो, मंत्रसाधना करतो, पण तुमचं मन जर इतर देवदेवतावर असेल तर मी प्रार्थना केलेली, मी मंत्र साधना केलेली तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाही. मी कशी प्रार्थना करतो, मी मंत्रजप काय करतो हे तुम्हाला सांगितलेलं असतं. मी सगळ्यांना सांगतो, माझा गुरुमंत्र आहे एक, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. हा मंत्र दररोजची दररोज सिद्ध केला जातो. मी खूप वेळा सांगतो असं. आणि सिद्ध केल्यानंतर तुमचं नाव घेतल्या जातं. मी डोळे झाकतो, आता डोळे झाकून सहसा जास्त बोलतो ना मी, तर तुम्हाला मी समोर ठेवतो, तुमचं मन सगळं समोर ठेवतो आणि तुमच्याशी बोलतोय मी. तर डोळे झाकून मन माझं स्थिर <coughs> करून तुमच्या समस्येसाठी प्रार्थना करतो, मंत्र साधना करतो. मी मोप व्यवस्थित तयारीनं आहे, परंतु तुम्ही जर तिकडे तुमचं मन जर दुसरीकडेच भटकत असेल, दुसऱ्या देवदेवतेवर जर जात असेल तर माझी प्रार्थना सफल होत नाही, तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. कारण माझी देवता, मी जी सिद्ध केलेला मंत्र आहे, तुमच्यापर्यंत जी शक्ती आलेली आहे, दैवी शक्ती, ते तुम्ही ग्रहण करायला तयार नसतात. म्हणजे मी इकडून तुम्हाला कॉल करतोय समजा उदाहरण, आणि तुम्ही कॉल घेत नाही, इतर कॉलशीच संपर्कात राहत आहात, त्यांच्याशीच कॉन्टॅक्टमध्ये राहत आहात, मला वेटिंगवर टाकतायत. आणि मग कसं होईल हो? होत नाही. तुमच्या मनात एक, दाखवता एक, त्यामुळं तुमचं कधीही काम होत नाही. तुम्ही तणावामध्ये जाऊ शकतात, तुमची समस्या सुटत नाही. मी एवढा तळमळीनं तुमच्यासाठी करतो, मी काय तुमच्या उपकाराचा हा प्रकार नाही, माझं काम आहे. तुम्ही जसं तुमच्या कामामध्ये एकाग्रता असतात तसं मी माझं काम करतो आणि माझं कर्तव्य मी करत राहत असतो. तुम्ही किती त्याला ग्रहण करायचं, किती नाही करायचं हे तुमचा प्रश्न आहे. तुम्ही ग्रहण केलं, तुम्ही माझ्याशी एकदम कनेक्ट झालात तर ते नक्कीच काम होणार आहे. कारण मी ईश्वराकडे मागणं मागतो की तुम्हाला सुखी समाधानी ठेव, तुमचं चांगल्या प्रकारे आरोग्य लाभू दे, तुम्हाला चांगलं वाटू दे. मी प्रार्थना करतोय, मंत्रसाधना करतोय, पण तुम्ही ते घ्यायला तयार नाही. त्यावेळेस कधीच तुमचं काम होणार नाही. तर त्यासाठी तुमचं काम, तुमचं काय जी समस्या आहे तुमची ते दूर होण्यासाठी तुम्ही माझ्याशी कनेक्ट राहणं खूप गरजेचं आहे. माझा आशीर्वाद घ्या. माझा आशीर्वाद ही दैवी शक्तीने सिद्ध केलेला आशीर्वाद आहे. मनात एक आणि दाखवायचं एक हा प्रकार माझ्याकडे होत नाही.
जे माझ्या तोंडात आहे ते माझ्या मनात आहे. म्हणून मी खूप श्रद्धेनं करतो हो तुमच्यासाठी, मी खूप श्रद्धेनं करतो, कारण तुम्ही सुखी असावं, समाधानी असावं. मला काय आहे तुमच्याकडून हवंय? काही नकोय मला. माझं काम आहे ना, मला ज्या देवाने मला ही जे ज्ञान दिलंय की लोकांच्या कल्याणासाठी, <clears throat> आणि त्यांना जे मला साक्षात्कार दिलेत, काही दैवी चमत्कार दिलेत माझ्यामध्ये, हे केवळ तुमच्यासाठी, तुमच्या उपयोगासाठीच दिलेले आहेत ना. मला स्वतःसाठी काय करायचंय? मला ते स्वतःसाठी नाहीत कामाला येत ते. मी ईश्वराला तेवढंच मागितलं होतं की माझ्या हातून जेवढं चांगलं करता येईल तेवढ्या गोष्टी होऊ दे, मी तुझी सेवा करत राहील, मला काही देऊ नको. मला काय करायचंय? मला अन्न आहे, वस्त्र आहे, मिळतं मला. मला मोठं काही करायचं नाही, माझं मोठं काही होण्याचं, मला AC DC मध्ये राहायचं नाही, काय नाही. जे आहे मला जे दिलेलं आहे, हे तुझं जी AC आहे, जी हवा आहे, तीच मला खूप समाधानकारक आहे. जे आहे अंथरूण आहे, ओबडधोबड असलं तरी आरामदायक झोप येते मला, शांत झोप येते, आनंद वाटतो. ताणतणाव माझे दूर आहेत, मला ताण नाही, टेन्शन नाहीत कुठले, काय नाही. का नाही? स्वतःसाठी मी काही करतच नाही. काय करायचं मला? आणि स्वतःसाठी करायला गेलं ना माणूस तर निराशा होते. स्वतःसाठी करायला गेल्यानंतर निराशा येते. मी खूप या आपल्या निसर्गातून याच्यातून शिकत असतो. वृक्ष स्वतःवर ऊन घेतो, आता उन्हाचे दिवस आहेत, आणि इतरांना सावली देतो. तुम्ही तिथे किती कसला गरीब आला, श्रीमंत आला, पापी आला, काही त्याचा विचार करत नाही, कुणाला बी ते सावली देतं. तसं मी त्या वृक्षाकडून शिकलेलो आहे की आपलं काम आहे ऊन सोसायचं, त्रास सोसून घ्यायचा आपलं, आणि इतराला सावली द्यायची. माझ्या सावलीखाली जेवढे येतात लोक त्यांना सावली द्यायचीच. मग तो किती पापी आहे आणि पुण्यवान आहे त्याचा नाही विचार करायचा. तो आपल्याला शरण आलाय, त्याला मरण नाही. हे तत्व आहे माझं. त्याच्यामुळं कुणी बी असू द्या, कुणी बी कसले पाप न करू द्या, त्यानं काय केलं जीवनामध्ये, काय चुका केल्यात, काय केलं त्याचं मला देणं घेणं नाही. काय करायचंय मला कुणाच्या देण्या घेण्यावर काही संबंध नाही. मला फक्त माझ्या सहाऱ्यात आलं, माझ्या सावलीमध्ये आलं तर त्याला सावलीत द्यायचं, त्याला सुख द्यायचं, समाधान द्यायचं, एवढं माझं कर्तव्य आहे आणि ते मी करतच राहणार. मी सोसणार हो, ऊन वारा पाऊस मी सगळं सोसतो, केवळ तुम्हाला सुख देण्यासाठी, समाधान देण्यासाठी.
कारण आपण शपथ घेतलेली असते की माझा देह ही इतरांसाठी झिजू दे, झिजू दे. काय उपयोग आहे नुसतं धष्टपुष्ट व्हायचं आणि इतराच्या कामाला बी पडायचं नाही, काही नाही, काय नाही. काय करायचंय तुमच्या देहाला? रोगग्रस्त देह धरून काय कामाला पडतो आपण? तर मग कामाला जर पडत नसेल आपला देह तर तुमचा उपयोग काय, हे मला वाटतं. म्हणून माझ्या देहाला जरी मी टोचण्या होत असते, मी उपवास धरतो, उपाशी राहतो, कधी खातोय कधी नाही, काय करतोय, काही मला शरीराचं देणं घेणं नाही. फक्त माझ्या सहाऱ्याला आलेल्या मंडळींना सुख दे, समाधान दे, शांती दे, त्यांच्या समस्या दूर होऊ दे, एवढंच मी ओंकारेश्वरला मागणी मागत असतो. त्यामुळे मी समाधानी हो, मी दुःखी अजिबात नाही. केवळ तुमच्यासाठी करायच्यात मला गोष्टी. मी 4-4 तास मंत्रसाधना करीत बसतो, प्रार्थना करतो, केवळ तुमच्यासाठी. माझ्या स्वतःसाठी काय करतो मी? काही करायची मला आवश्यकता नाही. मी खूप समाधानी आहे, आनंदी आहे, खूप समाधानी. मला काही माझं असं हेच नाही कुठं राहिलेलं की मला हे हवंय ते हवं. मला ईश्वरानं मला जशा मागण्या होत्या, माझी जशी इच्छा होती तसं त्यांना देऊन गेलाय. मी जी मागणी केली मला ते मिळालं मला, त्याच्यामुळे माझं काही राहिलेलंच नाही आता इच्छा काही. केवळ फक्त तुमच्यासाठी करतोय. तुम्ही फक्त एवढंच काम करायचं. आता मी देतो ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा मंत्र तुम्हाला देत असतो, गुरुमंत्र म्हणून. फक्त तुम्ही तो नियमितपणे करा, विश्वासानं करा आणि तुमची समस्या सांगत जा. मग मी त्या समस्येसाठी प्रार्थना करतो, मंत्र साधना करतो. फक्त तुम्हाला जेव्हा जेव्हा निराशा येते तेव्हा तेव्हा मंत्राचा उच्चार करत जा. आणि तुम्हाला तसं भयंकर काही जर त्रास होत असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करा, मला तुमचं नाव पाठवा आणि आमच्यासाठी मंत्र साधना करा, प्रार्थना करा म्हणून तुम्ही मला सांगा. मी तुमच्यासाठी दिवस रात्र तयार आहे. बस, ईश्वराचा तर आशीर्वाद आहे, पण तुमचा बी आशीर्वाद मिळावा यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला किती तुम्ही यश आणू शकता हे तुमच्या हातात आहे. तुम्हाला चांगलं वाटलं, तुमची समस्या सुटली तर मला आनंद आहे. मी काहीतरी मिळवलं जीवनात येऊन, एवढं मला वाटतं. असो, याबरोबरच आता आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.